राज्यातील डिजिटल मीडियाला मान्यता मिळवून देणाऱ्या राजा माने यांचा इचलकरंजीत सत्कार, साखर वाटून आनंदोत्सव. राज्यातील डिजिटल मीडियाला शासकीय मान्यता मिळवून देण्यात मोलाची भूमिका बजावणारे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांचा इचलकरंजीत सन्मान करण्यात आला. शहरातील शिवतीर्थ येथे झालेल्या कार्यक्रमात त्यांच्या अभिनंदनाचा ठराव मंजूर करत साखर वाटून आनंद साजरा करण्यात आला. राजा माने यांनी डिजिटल माध्यमांना शासकीय दर्जा व जाहिरातींचे अधिकार मिळावेत यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने पाठपुरावा केला होता. त्याच्या फलस्वरूपात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार तसेच उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या सहकार्याने डिजिटल मीडियाला मान्यता व मार्गदर्शक सूचनांचे परिपत्रक नुकतेच जाहीर करण्यात आले. या ऐतिहासिक निर्णयाबद्दल राजा माने यांचे इचलकरंजी महानगराच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे संघटक विनायक कलढोणे यांनी अभिनंदनाचा ठराव मांडला. त्याला शहराध्यक्ष सलीम संजापुरे यांनी अनुमोदन दिले. कार्यक्रमात बोलताना विनायक कलढोणे म्हणाले, राजा माने हे डिजिटल माध्यमातील पत्रकार व संपादकांसाठी कायम पाठीशी उभे राहिले आहेत आणि भविष्यातही तेच बळ आमच्यासोबत राहील. त्यांच्यामुळे संपूर्ण राज्यातील डिजिटल माध्यमांना न्याय मिळाला असल्याचे त्यांनी नमूद केले. या प्रसंगी उपस्थित सदस्यांनी एकमेकांना व नागरिकांना साखर भरवून व वाटप करून यशाचा आनंद साजरा केला. कार्यक्रमाला जिल्हा महिला कार्याध्यक्षा प्रीती कलढोणे, शहर उपाध्यक्ष विजय तोडकर, खजिनदार रणधीर नवनाळे, तालुका उपाध्यक्ष राजू म्हेत्रे, संतोष काटकर, कोल्हापूर जिल्हा महिला उपाध्यक्ष अंजुम मुल्ला, रसूल जमादार, संतोष मोकाशी, निलोफर नायकवडी, मुबारक शेख, आसिफ संजापुरे, रोहन हेरलगे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजा माने यांचा हा सत्कार हा केवळ एका व्यक्तीचा गौरव नसून राज्यातील डिजिटल पत्रकारितेच्या संघर्षशील वाटचालीची ही एक महत्त्वपूर्ण पावती मानली जात आहे. MS51 news करिता मुबारक शेख.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीने करण्यात आलेल्या मागणीला यश आले आहे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तसेच राज्य शासनाने आदेश पारित केलेला आहे. डिजिटल मीडियात काम करणाऱ्या पत्रकार संपादक यांना राजमान्यता देण्यात आली आहे. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संपादक अध्यक्ष राजा माने तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच कॅबिनेट मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांचा अभिनंदनाचा ठराव आज इचलकरंजी महानगरच्या वतीने करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने आज या शासनाच्या निर्णयाचा आम्ही इचलकरंजीमध्ये साखर वाटून आनंदोत्सव साजरा केला आहे.